नमस्कार, मानेवाडी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आता टोटल चौदा गट पळाले आणि चौदा गटामध्ये आज बकासुर पळाला. आज बकासुरचा गटाला पराभव झाला आणि नक्कीच आज बकासुरचा गटाला पराभव कोणत्या कारणामुळे झाला तर ते तर बघूया. परंतु आज एक टॉपची गाडी या मैदानामध्ये आहे. टॉपची गाडी म्हणजे तीच आज एक नंबरची प्रबळ दावेदार असेल या बैलगाडा क्षेत्रात, ज्याला पंचम हिंद केसरी असं म्हटलं जातं. असा वेगाचा शेवट सर्जा आणि गोविंदा ही जोडी पळते आणि नक्कीच ही जोडी आज एक नंबर करेल असं वाटते. बघूया आता काय करेल जोडी. तर चला मग बघूया गट क्रमांक एक ते चौदा मध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. चला बघूया. मानेवाडीच्या ओपन मैदानामध्ये आज गट क्रमांक एक जो पळाला त्या गाड्या एक गटामध्ये तीन का दोन गाड्या पळाल्या, परंतु त्या गाड्या ज्या आहेत त्या फॉल झाल्या आणि दो त्या गाड्यांना जो निकाल जो आहे तो पूर्ण बाद देण्यात येत आहे आणि नक्कीच एक गट क्रमांक बाद आहे. गट क्रमांक दोन चा निकाल दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी पंढरपूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली राजा आणि मोन्या या गाडीचा एक नंबर आला. वाह, काय मजा आली, काय गाडी पळाली वय. गट क्रमांक तीन चा निकाल तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी डोरलेवाडीकर या, या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी जी पळाली गुरुसाळेकरांचा गजा पळाला आणि त्या गजासोबत पळाला बारामतीकरांचा रावण. सुंदर अशी गाडी नितीन ड्रायव्हर आवरवाडीकर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक चार, गट क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी नांदेगाव मुळशी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पिस्तूल आणि दहेगावकरांचा पाखऱ्या. वाह, काय गाडी पळाली. पिस-, मुळशीचा पिस्तूल एक टॉपचा बैल आहे आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आज कमाल करतोय तो. आणि नक्कीच ही गाडी जी आहे ती सोन्या ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा आज पिस्तूल आणि पाखऱ्याला सुद्धा. गट क्रमांक पाचचा निकाल पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून गाडी पळाली कलेढोण या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली कंदूरकरांचा मथुरा फार्मा उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्या राजासोबत पळाला वाटेगाव अंबरनाथकरांचा हिंद केसरी बादल आणि गाडीवरती ड्रायव्हर जे होते ते अमरतात्या ओंडकर. वाह, काय मस्त गाडी पळाली. ही सुद्धा गाडी फायनलमध्ये दिसू शकते बरं का आणि नक्कीच ही सुद्धा गाडी प्रबळ दावेदार ठरेल, कारण की गाडी दोन्हीही बैल बैल पब्लिकनं पळणार आहेत. आता बघूया काय कमाल करतायत हे दोन्ही बैल. गट क्रमांक सहाचा निकाल सहा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जी होती घरचा साज पळाला मिलिंद शेठ पाटील यांचा घरचा साज. सम्राट हा बैल पहिल्यांदाच बघतोय त्यांचा, परंतु भुंगा त्याच्यासोबत पळाला. आणि नक्कीच ही सुद्धा गाडी फायनलमध्ये नक्कीच राहील आणि नक्कीच सम्राट कसा पळतोय हे आता सेमी किंवा फायनलच कळेल, कारण की गटाला काय टॉपचा कोणतेही बैल टॉपचे असतात ते गट कसेही काढतात. परंतु बघूया विठ्ठल ड्रायव्हर यांचं ड्रायव्हिंग जे आहे ते या बैलगाडा क्षेत्रात सगळ्यांना माहीत आहे. खूप नामांकित ड्रायव्हर आहेत आणि खूप सुरा शुभेच्छा सुद्धा विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांना. त्यांची एक नवीन खरेदी झालेली आहे अकरा लाखाची एवढी मोठी. वाह, खूप काय नाव करेल तो, बघूया काय कमाल पळतोय तो. त्यांचा जो नवीन खरेदी विठ्ठल नानांचा जो बैल आहे त्या त्याला.
गट क्रमांक सातचा निकाल आहे. सात सातमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी गिरवीकरांचा घरचा साज पळाला. या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली घरचा साज बंड्या आणि उमऱ्या ही दोघ जण बैल पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक आठचा निकाल आठ मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रात एकमेव असे मला वाटते ड्रायव्हर आहेत, म्हणजे ज्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये डी जे भालू नावाचे ड्रायव्हर आहेत ते हेल्मेट घालून गाडी चालवत आहेत. नक्कीच त्यांचा आदर्श हा घेतला पाहिजे. चिंचाळी मैदानापासून ते हेल्मेट घालत आहेत मैदानामध्ये. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. आणि त्यांनी जी गाडी आहे पिंपरी अशोक शेठ या गाडीचा एक नंबर आला. गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी राजा आणि बुलेटची गाडी सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केलेली आहे डी जे भालू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक नऊ मध्ये एक सगळ्यांना महाराष्ट्राला एक निराशा झाली या बैलगाडा क्षेत्रातला ज्याला देव असं म्हटलं जातं असा हा बकासूर गट क्रमांक आ गट गट क्रमांक नऊ मधून पळाला. गट क्रमांक एक मध्ये चिठ्ठी होती परंतु गट क्रमांक नऊ मधून पळाला बकासूर. परंतु त्या बैलाने तासामध्ये ओढलं. तो बैल होत कोणता होता हे माहीत नाही, त्याचं नाव नाही अजून समजलं, पण तो नक्कीच त्या बैलाचं नाव कमेंट्समध्ये सांगा, कारण की सगळ्या महाराष्ट्राला निराशा फॅन निराशा झालेली आहे. बकासूर जेवढे फॅन्स आहेत तेवढे, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की बकासूर ज्या मैदानामध्ये असतो त्या मैदानाला शोभा येते. नक्कीच आज असं वाटत होतं की बकासूर आज शंभर टक्के गुलाल करेल, परंतु बघितलं तुम्ही निराशा, सगळ्यांना निराशा झालेली आहे. आज बकासूरची हार झालेली आहे गट क्रमांक नऊ मधून. आणि नक्कीच नऊ मध्ये जी गाडी जिंकलेली आहे सोन्या आणि सुंदर या गाडीला खूप साऱ्या शुभेच्छा ज्यांनी बकासूरच्या गटामध्ये विजय मिळवलेला आहे. आणि नक्कीच बघूया खूप साऱ्या शुभेच्छा सोन्या आणि सुंदर या बैलांना. गट क्रमांक दहाचा निकाल. दहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून पळालेली मुरुम कर्जत या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पक्ष आणि शिवराची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अकराचा निकाल. अकरामध्ये तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आदत किंग मास इस्कुट हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बाराचा निकाल. बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच मधून गाडी पळालेली जी आहे माळशिरस या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मोरुचीकरांची बावऱ्या पळाला आणि रामोसी वाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर अशी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आता बघूया काय कमाल करतायत बाकीच्या सुद्धा गाड्या. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. एक मिनिट थांबा. तास क्रमांक चार मधून गाडी पळालेली आहे गिरवीकरांच्या या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली, माऊली पळाला. आणि नक्कीच गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. चौदामध्ये या बैलगाडा क्षेत्रातला ज्याला बैल पुरत नाही असं म्हटलं जातं आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे असा पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट पळाला आणि त्याच्यासोबत पळाला जो आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालतोय असा पळण्याच्या जोरवरती असा हा गोविंदा पळाला. छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच बघूया काय काय आता मैदान कसं होते कसं नाही, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे बकासूरची गटाला हार झाली, त्याच्यामुळे आता मैदान किती लोक बघतायत लाईव्हवरतीच कळेल. कारण की मागाशी बघितलं चौदा हजार लोक त्या बकासूरच्या गट बघत होते, परंतु आता सेमीला फायनलला किती लोक येत आहेत त्याच्यावरती राहील अवलंबून, कारण की बकासूरची जी क्रेज आहे ती सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या ज्या शुभेच्छा एक ते चौदामध्ये जे सेमीसाठी पात्र झाले त्या बैलांना धन्यवाद.